पशुसंवर्धन व्यवसायाला कृषी दर्जा लागू झाल्यानंतर राज्य सरकारने पशुपालकांसाठी आणखी एक महत्त्वपूर्ण आणि दिलासा देणारा निर्णय जाहीर केला आहे. नक्की काय आहे निर्णय आणि पशुपालकांना कसा फायदा होणार, लाभ घेण्यासाठी अटी आहेत तरी काय, जाणून घेऊयात आजच्या महत्त्वपूर्ण व्हिडिओमधून. नमस्कार शेतकरी बंधू आणि भगिनींनो, Palvi Agrico मधून मी मोनिका आजच्या महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. पशुपालन व्यवसाय करत असताना लागत असलेल्या भांडवलावरील कर्जावर तब्बल चार टक्के व्याजदर सवलत देण्याचा आदेश अकरा फेब्रुवारी रोजी निर्गमित करण्यात आला आहे. या निर्णयामुळे पशुपालकांचा आर्थिक भार कमी होऊन उत्पादन खर्चात घट येईल आणि उत्पन्न वाढीस निश्चितच चालना मिळेल अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. maharashtra आर्थिक सल्लागार परिषदेने दोन हजार अठ्ठावीस पर्यंत राज्याची अर्थव्यवस्था एक ट्रिलियन डॉलर्स पर्यंत नेण्याचे महत्वाकांक्षी उद्दिष्ट निश्चित केलं आहे. या उद्दिष्टपूर्तीसाठी उत्पन्न वाढीस हातभार लावणाऱ्या आठ प्रमुख क्षेत्रांची निवड करण्यात आली असून त्यात कृषी व संलग्न क्षेत्राला विशेष प्राधान्य देण्यात आलं आहे. पशुसंवर्धन हे कृषी क्षेत्राचा अविभाज्य घटक असल्याने या व्यवसायाच्या बळकटीकरणासाठी शासनाकडून धोरणात्मक पावले उचलली जात आहेत. यापूर्वी कृषी क्षेत्राप्रमाणेच पशुसंवर्धन व्यवसायालाही वीज दर सवलत, सौर ऊर्जेसाठी अनुदान, ग्रामपंचायत करार सवलत अशा विविध सुविधा उपलब्ध करून देण्यात आल्या होत्या. आता त्याच पुढील टप्प्यामध्ये भांडवलासाठी घेतलेल्या कर्जावर चार टक्के व्याजदर सवलत देण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. यामुळे कर्जफेडीचा ताण कमी होईल आणि नवीन गुंतवणूक करण्यासही प्रोत्साहन मिळेल. मात्र या योजनेचा लाभ घेण्यासाठी काही अटी निश्चित करण्यात आल्या आहेत. क्रेडिट कार्ड धारक पशुपालकांनी राष्ट्रीयकृत बँका, खासगी बँका, ग्रामीण बँका, राज्य सरकारच्या बँका तसेच जिल्हा सहकारी बँकांकडून घेतलेल्या अल्प मुदतीच्या कर्जावर ही सवलत लागू राहणार आहे. तसेच संबंधित प्रकल्पधारकाने केंद्र शासन, राज्य शासन किंवा जिल्हा परिषदांच्या कोणत्याही अनुदान योजनेचा लाभ घेतलेला नसावा अशी स्पष्ट अट घालण्यात आली आहे. दुहेरी लाभ टाळण्यासाठी ही अट आवश्यक मानली जात आहे. याशिवाय पशुपालन प्रकल्पाची नोंद पशुधन पोर्टलवरच करणं बंधनकारक करण्यात आलं आहे. शासनाच्या डिजिटल व्यवस्थापन प्रणाली अंतर्गत नोंदणी केल्यास पारदर्शकता वाढेल आणि योजनांचा लाभ योग्य लाभार्थ्यांपर्यंत पोहोचण्यासही मदत होणार आहे. व्याजदर सवलतीसाठी कुक्कुटपालन, दुग्ध व्यवसाय, मेंढी, शेळीपालन तसेच वराह पालन या व्यवसायांसाठी विशिष्ट क्षमतेची मर्यादा निश्चित करण्यात आली आहे. शासनाचा उद्देश लघु व मध्यम प्रकल्पधारकांना प्राधान्य देण्याचा असल्याचे स्पष्ट दिसून येतं. ग्रामीण भागातील छोट्या पशुपालकांना आर्थिक पाठबळ मिळवण्यास स्थानिक स्तरावर उत्पादन वाढ, प्रक्रिया उद्योगांची वाढ आणि रोजगार निर्मितीला चालना मिळू शकते. या निर्णयामुळे पशुपालन व्यवसाय अधिक स्पर्धात्मक बनण्याची शक्यता आहे.
उत्पादन खर्च कमी झाल्यास बाजारपेठेत टिकाव धरणं सोपं जाईल आणि निर्यातक्षम उत्पादन चालनाही मिळू शकते. विशेषतः दुग्ध व्यवसाय आणि कुक्कुटपालन क्षेत्रात मोठ्या प्रमाणावर रोजगार निर्मितीची क्षमता असल्याने ग्रामीण अर्थव्यवस्थेला गती मिळेल असे बोलले जात आहे. एकूणच काय तर चार टक्के व्याजदर सवलतीचा हा निर्णय पशुपालकांसाठी मोठा दिलासा ठरणारा असून राज्याच्या आर्थिक प्रगतीत पशुसंवर्धन क्षेत्राचे योगदान अधिक बळकट करण्याच्या दृष्टीने हे एक महत्त्वाचे पाऊल मानले जात आहे. तर शेतकरी बंधूंनो, नवीन आखत असलेल्या या धोरणाची कितपत पशुपालकांना मदत होईल, आपल्याला काय वाटतं कमेंटद्वारे नक्कीच कळवा. सोबतच असेच नवनवीन आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Palvi Agrico चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.